म्हणजे
म्हणजे समजून जा तुम्ही काय करायचं आता.
म्हणजे काय?
ठीक आहे. आता मुद्दा असा आहे की तुम्ही ज्या रेफरन्सचा बोलले ना त्याच्यामध्ये संभाजी महाराज काय करत होते हे पण सांगा ना लोकांना.
हम्म हम्म काय करत होते?
ते पुस्तक तुम्ही ज्याचा रेफरन्स दिला ते बोलले ना तुम्ही की संभाजी महाराज अय्याश होते, हे सांगा ना त्याच्यामध्ये.
कुठलं पुस्तक? कोण म्हटलं? कुठल्या पुस्तकाचा रेफरन्स दिलाय?
तुम्ही दिला ना पुस्तकात ज्या ज्या विदेशी माणसाचा तुम्ही उल्लेख दिला.
कुठल्या?
साहेब, ब्राह्मणांबद्दल एवढं वक्तव्य करू नका. तुम्ही ब्राह्मणांच्याच मुख्यमंत्र्यांच्या हक्कात आहे, लक्षात घ्या ही गोष्ट.
म्हणजे काय करणार आहेत मग ते?
नाही नाही, ब्राह्मणांच्या शासनामध्ये तुम्ही काम करताय, लक्षात ठेवा.
हे कुणी सांगितलं?
आणि राम रामचंद्र अमात्य कोण होते, बाजीप्रभू कोण होते, महाराजांना कोणी वाचवलं हे हे लक्षात ठेवा तुम्ही.
कुणी वाचवलं?
कोणी वाचवलं?
सांगा ना.
बाजीप्रभू नसते तो महाराज नसा जिवंत, लक्षात ठेवा.
अरे हे कुणी सांगितलं तुम्हाला नवीनच?
काय नवीनच?
बाजीप्रभू नसते तर मग <laughs> काय चौघीच बोल.
पावनखिंडी कोण होतं? महाराज गेले तुमचे पळून,
कोण
तुमचे महाराज गेले पळून.
पळून गेले?
मग
काय बोलताय तुम्ही? तुम्ही शुद्धीत आहात का?
साहेब, इतिहास पूर्ण वाचा, लक्षात घ्या.
नाही नाही, तुम्ही शुद्धीत आहात का?
ब्राह्मणांवर फक्त ब्राह्मणांना बोलल्याने तुमचं काही होणार नाही, लक्षात घ्या.
काय होणार नाही म्हणजे मी कुठं बोलतो?
ब्राह्मणांना शिव्या दिल्याने काही नाही. तुम्ही इतके असाल ना, तुम्ही म्हणता ब्राह्मणांमुळे संभाजी महाराजांना पकडलं,
कधी शिवी दिली? असं मी नाही म्हणत. तो जो रेफरन्स फ्रान्सिस मार्टिन,
तुम्ही म्हटलं. कोणता रेफरन्स दिला तुम्ही? कोणता दिला रेफरन्स?
तुम्ही ऐक, ब्रिटिशांचा नाही.
ब्रिटिशांचा. जेम्स लेनचं पुस्तक वाचा ना, सांगा ना लोकांना जेम्स लेननी काय म्हटलं तर, who is the biological father of Shivaji, सांगा ना मग लोकांना.
ते कशाला घाणेरडं सांगू
का काय का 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 तुम्ही म्हणजे सोयीस्कर सांगाल, तुम्ही सोयीस्कर सांगाल, तुम्ही सोयीस्कर सांगाल का?
का? ते घाणेरडी गोष्ट, ती घाणेरडी गोष्ट. अरे सोयीच उद्या कोणी येईल
Who is biological? तुम्हाला काय माहिती आहे शिवाजी महाराज?
मग तुम्हाला माहित आहे?
तुम्ही का बोलला लोकांना?
तुम्हाला माहित आहे?
तुम्ही कोल्हापूरला जिथे असाल ना, लक्षात ठेवा, ब्राह्मणांची ताकद कमी समजू नका, लक्षात घ्या.
हा हा होय का?
तुम्ही तुम्हाला वाटत मराठा मोळा महाराष्ट्र माझा, ब्राह्मणांची ताकद काय आहे?
हम्म
शिवाजी महाराजांच्या पूर्ण अष्टप्रधानमध्ये चेक करा कोण ब्राह्मण होते तर, कळलं?
हम्म
तुम्ही आपल्याला कुठलं एबीपी माझा आणि कोणतं एबीपी कोणतं चॅनल मिळाल्या त्याच्यामुळे फक्त स्वतःची टीआरपी वाढवण्यासाठी करू नका.
हम्म
ब्राह्मणांची अवकाश काय आहे तुम्हाला दाखवू एका एक दिवस, आणि तुम्ही जिथं म्हणाल तिथे येतो. किती मराठा एकत्र करा तुम्ही, लक्षात घ्या.
या गोष्ट, या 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 दम असेल तर या.
हा, समजलं?
शिवाजी महाराजांचा
ब्राह्मणांबद्दल इतके वाईट विषारी विषारी करू नका.
काय बोललो विषारी? काय बोललो विषारी सांगा.
काय विषारी बोलले तुम्ही? कुठल्या कुठल्या रेफरन्सने बोलले? कुठल्या पुस्तकाच्या रेफरन्सने बोलले तुम्ही? काय माहिती आहे तुम्हाला?
अहो तुम्ही सांगा ना, तुम्ही सांगा.
कुठला कुठला विदेशी माणूस इथे आला इतिहास जमा करायला, मला सांगा ना.
<laughs> तुम्ही शुद्धीत नाही बहुतेक.
एक लक्षात घ्या, छत्रपती शिवाजी महाराजांना देशापर्यंत पोहोचवणारा भालजी पेंढारकर पहिला ब्राह्मण होता, लक्षात घ्या.
त्यात हो का?
नाही तर तुमचा छत्रपती कुठे गेला असता काही माहित नसतं पडलं, लक्षात घ्या.
आता ऐका, तुमचं नाव काय?
बाबासाहेब पुरंदरे कोण होता? ब्राह्मण होता. पण तुम्हाला ब्राह्मण इतका द्वेष इतका?
ऐका ऐका ओ, तुमचं नाव काय? काय बोलताय तुम्ही नागपूरहून?
माझं प्रशांत कोरटकर, गुगलवर सर्च करा.
प्रशांत कोरटकर.
हा
इथनं पळायचं काय? हे असली तुझ्यासारखी लई बघितल्यात.
ए चिवतिया मादर चोट, तुझ्या
ए हॅलो,
मादर चोदा,
हा
तुझ्या भेंचो साले हरामखोर, रेकॉर्ड कर रेकॉर्ड.
बोल.
तुझ्या बापाला ब्राह्मणाला बोलशील ना भेंचो तुझी गांड मारून टाकील, लक्षात ठेव.
हा
तुझ्या तुझ्या कोल्हापूरला येऊन माहीत मादर चोदा.
<laughs> हे
ब्राह्मणाचा शब्द काढशील ना ज्या दिवशी परशुरामाचा परशु गांडीत घुसवील मादर चोदा, हे लक्षात ठेव.
बघ, परशुरामाला आमच्या श्रीरामानं की नाही,
याच्यानंतर ब्राह्मणाबद्दल बोलशील ना भेंचो तुला तिथे येऊन मारील.
बघ परशुरामाला की नाही आमच्या श्रीरामानं चार वेळा पराभव केलाय.
काय श्रीराम नाही भेंचो, तुम्ही साले मादरचोद लोक आहे. तुम्ही ब्राह्मणांना फक्त टार्गेट करता, हरामखोर हो.
<laughs>
तुमची तुमचा इतिहास ब्राह्मणाशिवाय जाऊ शकत नाही. ब्राह्मणाची बुद्धी आहे म्हणून मादरचोद तुम्ही लोक आहे साले हरामखोर हो.
असं कोणी सांगितलं? कोणी सांगितलं? तू जे काय बोललायस की नाही.
तुमची अवकात नाही बे भोसडीचे हो. तुम्ही काय करता साला इतिहास काय, कोणता इतिहासकार आहे भेंचो तू?
<laughs> अरे मूर्खा, <laughs>
तुझ्या घरातील मारील मादरचोदा, तू जास्त करू नको.
तिथून ये ये ये
ब्राह्मणाबद्दल बोल बोल ज्या बोलशी ज्या, हे बा लक्षात ठेव.
ये कोण बामण?
याच्या हे बा याच्या हा तुझा फायनल कॉल आहे.
ए चल फुट.
याच्यानंतर ब्राह्मणाबद्दल एक शब्द काढशील ना चॅनलच्या चॅनलच्या स्टुडिओत मारेल तुला.
बघ बामणा, ए फायदा ए काय जाहीर काय तुला सांगतो, कोण बामण आणि कुठली काय असली उडवतोय मी. चल फुट.
हे मादर चोदा, तुझ्या ब्राह्मणामुळे तुम्ही आहे रे हरामखोर हो.
संभाजी राजाने की नाही, ए अरे संभाजीराजाने हत्तीच्या पायी देऊन मारलंय अण्णाजी दत्तूला तुझ्या.
तुम्ही काय सांगता आम्हाला? अबे मादर चोदा तू साल्या, तुझ्या हत्ती तुझ्या हत्तीच्या पायी जायचो साल्या हरामखोरा.
<laughs>
तू काय सांगतो संभाजी महाराजा मारलं मादर चोद, दुसरं सांग ना तू.
दी की बघूया. <laughs> हत्तीच्या पायी देऊन मारलंय संभाजी राजानं आमच्या तुझ्या अण्णाजी दत्तला.
अबे मारलं मादर चोदा
हा तुझी लायकी कळते. उद्या भेटू.
हरामखोर. काय भेटू तू सांगतो साला हराम
ओके.
साल्या सांगतो तू हरामखोरा मला.
तुझ्या शिव्या दिल्यास ना त्याच्यापेक्षा जास्त शिव्या मला देता येतात, पण तुझ्यावर संस्कार आहेत ना ते तुझे पेशवाईचे काय.
हा बे तू मला सांगू नको. तू संभाजी, तू लोकांच्या ब्रिटिशांचा इतिहास सांगतो का मला? चुतिया, ब्रिटिशांचा इतिहास सांगतो का मला?
अरे तुझ्या तुझ्या तुझ्यावर ना घटकुंचिकीचे संस्कार आहेत.
अबे बाबा महाराज बाळासाहेब पुरंदर, बाबासाहेब पुरंदरेने काय लिहिलं इतिहास ते वाच पहिले. तुला बाबा बाबा बाबासाहेब बद्दलही प्रॉब्लेम आहे, तुला तुला याच्याबद्दलही प्रॉब्लेम आहे, तुला पेंढारकरबद्दल प्रॉब्लेम आहे.
<laughs> अरे त्या पेंढारकरनंच संभाजी महाराजांची बदनामी केली मोहित्यांची मंजुळा थोरात थोरातांची कमळा पिक्चर काढून.
तू सांगू नकोस.
अरे तर तेव्हा काय केलं? तेव्हा केलं ना, तेव्हा तेव्हा काय नाही केलं तुम्ही? तुम्ही कुठे गेले होते तेव्हा?
अरे त्याला तुझं तू करायचं होतंस ना.
तुझं तुझं शिर्के ब्राह्मण होता का? संभाजी महाराजांना फसवणारा शिर्के कोणता ब्राह्मण होता का?
हे बघ हे बघ ए लई शहाणा आहेस, तिथं नागपूरमध्ये बसून बोलू नकोस.
हरामखोरा. ते मादर चोदा तुझ्या मायची साले हरामखोर.
हे बघ, तुला तुझ्या शिव्या दिल्यास की नाही त्याच्यापेक्षा जास्त शिव्या मी देऊ शकतोय.
तुझं तुझी तर काय हा
काय माझ्यावरती संस्कार नाहीत?
तू तू एक लक्षात घे, तू एक लक्षात घे, मा तुझे काय संस्कार आहे ते?
तुझे संस्कार ते आहेत आई बहिणीला शिव्या द्यायचे. काय सगळे शिव्या.
तुमच्या ब्राह्मणाचे पाय चाटू चाटू तुम्ही मोठे झाले का भोसडीचे हो? तुमची औकात आहे का काही?
ए शहाणा आहेस लई, जा फुट फुट.
ब्राह्मणाचे पाय चाटू चाटू मोठे झाले तुम्ही. तुम्ही काय सांगता?